की भाऊ हे निवडून येणार आणि मागच्या वर्षीपेक्षा जास्त मताधिक्याने निवडून येणार.
क्या खुशी है, क्या माहोल है?
भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ.
बिलकुल 100%, 100% विश्वास.
भाऊला पर्यायच नाही.
थांबा थांबा, काय वाटत आहे आजच्या दिवसाबद्दल? किती आनंद आहे?
सुधीर भाऊ सारखा नेता मिळते, आम्हाला खूप भाग्य आहे आमचे.
भाऊला सांगतो, लाडका भाऊ विजय असो.
काँग्रेसचा सुपडा साफ आहे आणि आमच्या लाडक्या बहिणी विजयी झालेल्या आहे. लाडक्या बहिणीचा विजय असो.
कांग्रेस का इतना बड़ा हार हुआ है ना, ये इससे बड़ी खुशी तो कुछ और हो ही नहीं सकती.
नमस्कार मंडळी, आज आम्ही आलो आहोत परत मूल येथे Uncovered Talksच्या माध्यमातून आणि Uncovered Talksमध्ये मी जगदीश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. जेव्हा ही नामांकन रॅली झाली होती तेव्हा आम्ही इथे आलेलो होतो आणि आम्ही तेव्हाच म्हटलं होतं की ही नामांकन रॅली नाही तर ही विजय रॅली आहे आणि आज ती प्रत्यक्षात आपण अनुभवतो आहोत. लोकांचं काय मत आहे, कार्यकर्त्यांमध्ये काय उत्साह आहे, काय जोश आहे, आपण हे त्यांच्याचकडून जाणून घेऊया. चला तर मग दादा, आजच्या या विजयाबद्दल काय बोलाल?
आजचा विजय हा खूप मोठा विजय आहे. सुधीर भाऊंचा विकास कामाचा विजय आहे आणि जनतेने विकास सुधीर भाऊला मोठ्या प्रमाणात विजय मिळवून दिलेला आहे.
कार्यकर्त्यामध्ये काय जोश आहे?
सुधीर भाऊ म्हणजे पैशाचा आमिष न देता, काही न देता लोकांची त्यांच्यावर जी आस्था होती, त्यांनी केलेल्या कामावरती आस्था होती, त्याचा हा विजय आहे.
एक कार्यकर्ता म्हणून, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आजच्या या विजयाबद्दल काय सांगाल?
सांगायचं काही नाही. विषय म्हणजे कसं आहे, भाऊंच्या समोर कोणी टिकू शकत नाही. आपण या पक्षाचा म्हणून बोलणार नाही, पण भाऊंचा जो विकास आहे या क्षेत्रामध्ये, साध्या एका लहान मुलाला जरी तुम्ही विचारला भाऊंचं काम कसं आहे, बघाच म्हणणार. कारण भाऊ असा एक, त्यांनी असं एकही गाव सोडलं नाही ज्या गावामध्ये त्यांनी विकास केला नाही, ज्या गावामध्ये त्यांनी विकासाची लाट आणली नाही. म्हणून आम्हाला 101% शुअर होतो आम्ही पहिल्या दिवसापासूनच की भाऊ हे निवडून येणार आणि मागच्या वर्षीपेक्षा जास्त मताधिक्याने निवडून येणार.
भैया, क्या लगता है आपको आज के इस विजय के बारे में?
देखो, ये जनता का जीत है. जनता ने आशीर्वाद दिया, दिख रहा है इसमें पूरा दिख रहा है कि सुधीर भाऊ को आशीर्वाद दिया और सुधीर भाऊ फिर से सातवां बार आमदार बन गया बल्लारशाह विधानसभा से.
हा जनतेने दिलेला आशीर्वाद आहे. सुधीर भाऊंनी या 15 वर्षामध्ये जे विकासाची कामं केली, आरोग्याच्या सुविधा असेल, शिक्षणाच्या सुविधा असेल, कृषी क्षेत्रामध्ये घेतलेलं पाऊल असेल, लाडक्या बहिणीला घेतलेला महायुतीनं निर्णय असेल, या अंगणवाडीच्या ISO अंगणवाड्या असेल आणि जनतेचा जो ज्या मूलभूत ज्या गरजा आहेत, पिण्याचं पाणी, रस्ते, नाल्या, शाळा, सुंदर अंगणवाडी आणि शेतकऱ्यांचा पीक विमा, शेतकऱ्यांचा बोनस, शेतकऱ्यांना मुख्यमंत्री सन्मान योजना.
बिलकुल 100%, 100% विश्वास होता.
येणाऱ्या 5 वर्षामध्ये भाऊंकडून काय काय अपेक्षा आहेत एक कार्यकर्ता म्हणून?
भाऊकडून म्हणजे ज्या ज्या जनतेच्या अपेक्षा आहेत ते भाऊ पूर्ण करतीलच, कारण भाऊंचा अगोदरपासून शब्द आहे की दिला शब्द केला पूर्ण, आणि जे जे भाऊंनी आश्वासन दिलेले ते नक्कीच पूर्ण करतील.
या विजयाबाबतीत काय बोलाल?
विजय हा सगळ्या कार्यकर्त्यांचा आहे, सगळ्या वोटरचा आहे. ज्यांनी सुधीर भाऊवर विश्वास आणि प्रेम जो विकास काम केलेला आहे त्याचा मोबदला त्यांनी जनतेने दिलेला आहे. काही समाजकंटक काँग्रेससारखे लोक आपल्या दारूनी पैशानी विकत घेण्याचा प्रयत्न केला, पण जनतेने त्यांना नाकारलं. त्यांना माहीत होतं का विकास पुरुष एकच आहे, ते म्हणजे सुधीर भाऊ, आणि ते सुधीर भाऊ विकास करतात आणि ते मनातले आणि प्रेमातले नेते आहेत, सगळ्यांच्या आदरणीय आहेत. आणि आम्ही धन्यवाद देतो की असे महान असे सुधीर भाऊसारखे नेते आम्हाला लाभले आणि नक्कीच मंत्रिपद चांगलं मोठं मिळणार आणि आमच्या बल्लारच्या 72चा अजून चांगला विकास होईल आणि बेरोजगारीसारख्या ज्या समस्या राहिलेल्या आहे त्या पण 5 वर्षामध्ये पूर्ण होईल अशी आशा व्यक्त करतो.
तळागाळातील प्रत्येक कार्यकर्त्याचं भाऊंवरचं प्रेम तुम्ही बघत आहात, एक कार्यकर्ता म्हणून तुम्हाला या विजयाबद्दल काय वाटतं?
भाऊंचं आम्हाला भाऊंनी जे कामं केले या क्षेत्रामध्ये त्यांचा महिलांनी आणि सगळ्यांनी सन्मान केला आणि त्यांना बहुमताने विजय केले, हे आमचा बिलकुल आम्हाला 100% विश्वास आहे. भाऊ निवडून आले आणि हे 5 वर्षामध्ये पुन्हा भाऊ चांगल्या पद्धतीने या क्षेत्राचा विकास करतील, आम्हाला विश्वास आहे.
मोदीजींचं किसान सन्मान योजना, या ठिकाणी केंद्र सरकारचं मोफत धान्य, मोफत गॅस आणि अशा अनेक गोष्टी सुधीर भाऊंनी केल्या ज्या जनतेला ज्या मूलभूत गरजांची गरज होती. आणि भविष्यात सुद्धा रोजगाराचा प्रश्न आणि सिंचनाचा प्रश्न, आम्ही सुधीर भाऊला सांगितलं सिंचन आणि रोजगार या दोन आणि कृषी क्षेत्रामध्ये क्रांती या 3 गोष्टीवर आपण लक्ष केंद्रित करून भविष्यामध्ये या 5 वर्षामध्ये नक्कीच या 72 बल्लारशा विधानसभेचा कायापालट होईल आणि कार्यकर्त्यांची मेहनत आणि मतदारांनी दिलेला कौल ह्या खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांना धन्यवाद देते, मतदारांना धन्यवाद देते. सुधीर भाऊवर प्रेम करणारी जनता आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी केलेली मेहनत याचाच आशीर्वाद या सुधीर भाऊला या विजयाचं श्रेय आहे.
आजचा हा विजय खरा म्हटलं तर भाऊच्या विकासाचा विजय आहे आणि सर्व कार्यकर्त्यांच्या मेहनतीचा आहे. भाऊनी आपल्या मतदारसंघामध्ये जे पाहिजे ते विकासात्मक दृष्टिकोनातून काम केलेलं आहे आणि भाऊचा विकास ही त्यांचा विजय आहे.
भाऊ निवडून येतील 100%.
100%.
किती विश्वास होता?
सुधीर भाऊवर आमचा सर्व महाराष्ट्राचा विश्वास आहे.
आणि ते नेतृत्व एवढं केलं आहे की गोर गरिबांचे स्वार्थी आहेत. त्यांनी कधी स्वार्थपणा केला नाही, घरदार ठेवला नाही, पत्नीकडे सुद्धा लक्ष दिलं नाही. त्याला नातू किती वर्षाचा आहे ते सुद्धा माहीत नाही आणि आज काय ते सुद्धा माहीत नाही. आम्ही जे मागितलं ते आम्हाला सुधीर भाऊनं दिलं आहे. बेस देऊन मतदान न घेता विकास देऊन मतदान घेतलेलं आहे.
काय वाटतं सांगा आजच्या या विजयाबद्दल? तिचं मत जाणून घेऊ. काय वाटतंय कार्यकर्ता म्हणून, काय जोश आहे कार्यकर्त्यांमध्ये आणि किती आनंद आहे?
भाऊला पर्यायच नाही.
एका शब्दात ताईने पूर्ण सांगितलं.
सर्वप्रथम सर्व मतदारांना मी धन्यवाद देतो की सुधीर भाऊंसारख्या महान व्यक्तीला आणि भरभरून मतांनी निवडून दिलं. खूप खूप एक अशी आनंदाची बातमी आहे. आणि
मी एवढंच बोलू इच्छितो का सुधीर भाऊला पाळण्याचा एक काँग्रेसवाले आणि सगळ्या पक्षांनी षडयंत्र रचून सुधीर भाऊला पाळण्याचा प्रयत्न केले, पण सुधीर भाऊ हिंमत हारले नाही. सगळे एक हिंमत, सगळ्यांना आपल्या कार्यकर्त्यांना हिंमत देऊन, हिंमत धरून समोर चालण्याचा मार्ग दिले आणि निवडून येऊन सगळ्यात जास्ती मतांनी, भरघोस मतांनी निवडून आले.
थांबा थांबा, काय वाटत आहे आजच्या दिवसाबद्दल, किती आनंद आहे?
खूप आनंद वाटत आहे आम्हाला. सुधीर भाऊ सारखा नेता मिळते आम्हाला, खूप भाग्य आहे आमचे, सौभाग्य आहे आमचे खूप.
भाऊंकडून येत्या 5 वर्षामध्ये महिला म्हणून, कार्यकर्ता म्हणून आणि स्थानिक बल्लारपूर मतदारसंघातले लोक म्हणून तुमच्या काय अपेक्षा असतील?
आमच्या भाऊकडून खूप भरपूर अपेक्षा असतात आणि ते भाऊ पूर्णही करतात आमच्या अपेक्षा, असे आमचे सुधीर भाऊ आहेत.
आनंद तुम्हाला दिसतोय, हा आनंद पैशाने विकत घेता येत नाही. हा भाऊंवरचा प्रेम आहे या महिलांचं, इथल्या कार्यकर्त्यांचं. आई काय वाटतंय, भाऊ निवडून येत आहे?
प्रेम वाजते, प्रेम.
काय सांगशील सुधीर भाऊंना?
भाऊला सांगतो, लाडका भाऊ विजय असो, विजय असो, विजय असो.
हा आनंद बघताय, पहिला मतदार असो किंवा ह्या असतो की बाबा ज्यांनी खूप मतदान बघितलाय, निवडणुका बघितलाय, त्यांचं सुद्धा प्रेम तुम्ही आज इथे बघत आहे.
सुधीर भाऊ का हम बहुत चाहते हैं. सुधीर भाऊ हमारे पूरे मुल्क का विकास किए, भरपूर विकास किए और सुधीर भाऊ आए, इसके लिए हमारे पूरे मूल शहर बहुत खुशी से फूले नहीं समा रहे और सुधीर भाऊ आगे बढ़ो, हम उनके साथ हैं.
या विजयाबद्दल काय वाटतंय?
आजच्या विजयाबद्दल अतिशय आनंद होतो आहे आणि महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसचा जो धोबी पछाड झालेला आहे आणि सुपडा साफ झालेला आहे, त्यामुळे हे लक्षात येत आहे की काँग्रेसने नेहमी कार्यकर्त्यांना जी किंमत दिली नाही त्या किती किंमत त्यांना कुठेतरी चुकवावी लागलेली आहे. आणि ज्या वरोदेच्या लाडक्या ताई आहे, वरोदेच्या मोठ्या ताई आहे, त्यांनी आपल्या भावाला आणून जे घराणेशाही लादण्याचा प्रयत्न केला तो जनतेने हाणून पाडलेला आहे. त्यांना उत्तर जनतेने आता दिलेलं आहे. सुधीर भाऊ सुद्धा 15,000च्या वरती लीडने जिंकलेले आहे आणि आमचे सगळे पाचही मतदारसंघामध्ये आमचे भाजपाचे उमेदवार विजयी झाले आहे. काँग्रेसचा सुपडा साफ आहे आणि आमच्या लाडक्या बहिणी विजयी झालेल्या आहे. लाडक्या बहिणीचा विजय असो.
काय वाटतं आजच्या या दिवसाबद्दल, काय सांगा?
सुधीर भाऊ, सुधीर. आज आपण इथे पाहत आहात की लोकांचा आणि मतदारांचा जो जल्लोष आहे तो भारतीय जनता पक्षाने जो विजय संपादित केले, केवळ चंद्रपूर नव्हे, विदर्भच नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्व उमेदवारांनी जो झेंडा फडकवलेला आहे त्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो.
सुधीर भाऊ हम सबके भाऊ है, लाड़के भाऊ बोले तो हमारा सुधीर भाऊ है. आज जो कांग्रेस का इतना बड़ा हार हुआ है ना, ये इससे बड़ी खुशी तो कुछ और हो ही नहीं सकते.
सुधीर भाऊ को तो आना ही था, आना ही था.
जनता पक्षाचा सुधीर भाऊ, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज आम्हाला माहीतच होतं, ज्या दिवशी आम्ही फॉर्म भरायला आलो तेव्हाच आम्हाला कळलं की ही विजयाची रॅली आहे, कारण हा सुधीर भाऊ सारखं नेतृत्व, सुधीर भाऊ सारखा माणूस आम्हाला लाभला, आम्हाला हे आमचं भाग्य आहे आणि आम्हाला विश्वास आहे की समोरही भरभरून विकास केल्याशिवाय राहणार नाही.
भाऊंना कोणत्या पदावर बघू इच्छिता?
भाऊंना तर आम्ही मुख्यमंत्रीच्या पदावर बघू इच्छितो.
सुधीर भाऊ हे विकासाचे शिल्पकार आहे आणि मूलचा सुधीर भाऊंनी कायापालटच केलेला आहे.